तूळ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तूळ राशीच्या जातकांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप विशेष आहे, कारण डिसेंबर महिन्याबद्दल काही असे संकेत मिळाले आहेत जे साधेसुधे नाहीत. या महिन्यात तुमच्या आयुष्यात अशा घटना घडू शकतात ज्यांचा उल्लेख तुम्ही वर्षानुवर्ष लक्षात ठेवाल. कधीकधी जीवन आपल्याला थकवते, पण काही वेळा तेच जीवन आपल्याला नव्या दिशेनं ढकलतं आणि डिसेंबरचा हा काळ तुमच्यासाठी सुद्धा तसाच आहे. तुमच्या नशिबात अशी एक जागा तयार होत आहे जी आजवर तुम्हाला कधीच उघड झाली नव्हती. अनेक जण तुमच्या मेहनतीबद्दल जाणतात, पण विश्व तुमच्या शांत संघर्षांना जास्त जाणतं. तुमच्या दुःखाच्या प्रत्येक क्षणाचं मूल्य आता तुमच्या सुखाच्या रूपाने परत येणार आहे. जीवनात कधीच काही योगायोग नसतात. जे घडतं ते काहीतरी शिकण्यासाठी, काहीतरी देण्यासाठी घडतं आणि आजचा हा संपूर्ण प्रवास तुम्हाला त्या नव्या सुरुवातीकडे घेऊन जाणार आहे. चला तर मग शांततेने हळूहळू एक एक पाऊल पुढे टाकत जाणून घेऊया तुम्हाला मिळणाऱ्या सोन्याच्या वाटेचा हा संपूर्ण प्रवास. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच तुमच्या आयुष्यात एक वेगळी स्थिरता जाणवायला लागेल. जिथे आधी मन धावत होतं तिथे आता शांतता जाणवेल. अनेक वेळा जेव्हा अडचणी जीवनात येतात तेव्हा मनात थकवा येतो, पण या महिन्यात तो थकवा तुमचा हळूहळू निघून जाईल. ज्या गोष्टी आधी कठीण वाटत होत्या त्या आता सुटायला सुरुवात होईल. तुम्ही घेतलेले छोटे निर्णयही योग्य मार्ग दाखवतील. दिवसागणिक तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल. कामात, नात्यांमध्ये आणि स्वतःशी असलेल्या नात्यातही सकारात्मकता येईल. हा बदल अचानक नाही, तर तुमच्या आत घडत गेलेल्या परिवर्तनाचा परिणाम आहे. कधीकधी जीवन तुम्हाला तयार करतं आणि डिसेंबर हा तुमच्यासाठी तयारीनंतरचाच महिना आहे. यामुळेच हा कालखंड तुम्हाला एक वेगळं तेज देणार आहे. तुम्ही अनुभवू लागाल की काहीतरी मोठं होणार आहे आणि होणारच आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असं टाईप करा. तुमच्यासाठी तयार होणारी ही सोन्याची वाट ही केवळ आर्थिक लाभाबद्दल नाही, तर एक संपूर्ण परिवर्तनाबद्दल आहे. विश्वात एक ऊर्जा असते जी योग्य वेळी योग्य व्यक्तीच्या बाजूने उभी राहते आणि सध्या ती ऊर्जा तुमच्या राशीच्या भोवती सक्रिय होत आहे. तुमच्या जीवनात मागील सहा ते आठ महिन्यांपासून जे अडथळे येत होते ते केवळ तुमच्या धैर्याची परीक्षा होती, पण आता त्या सगळ्यांचे दरवाजे उघडत आहेत. ऊर्जेचा प्रवाह सकारात्मक दिशेला वळत आहे. कामांमध्ये गती येईल, प्रलंबित निर्णय मंजूर होतील आणि अडकलेले तुमचे सर्व मार्ग आता खुले होतील.
काही कामे इतक्या सहजतेने होतील की तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुमच्या हातात नवे पर्याय येऊ लागतील. हे सर्व संकेत आहेत की विश्व तुमच्यासाठी आत्मविश्वासाचा आणि यशाचा मार्ग उजळवत आहे. तुमच्या जीवनातील दुःख, निराशा आणि भावनिक ओझे देखील या महिन्यात हलके होत जाईल. बराच काळ मनात दडलेल्या भावना, न बोललेले शब्द, न उलगडलेले प्रसंग यांचा ताण कमी होईल. जीवन आपल्याला कधी गती देतं, कधी थांबवतं, पण दोन्हीचा उद्देश नेहमीच असतो. डिसेंबर तुम्हाला त्या थांबलेल्या जागेतून आता पुढे ढकलणार आहे. तुमच्या मनातला धुसूरपणा निघून तुमची विचारशक्ती पूर्वीपेक्षा जास्त स्पष्ट होईल. तुम्हाला योग्य काम, चुकीचं काय हे समजेल. छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आनंद देतील, कारण तुमच्यातील भार उतरू लागेल. हळूहळू तुम्ही जाणवू लागाल की तुमच्या दुःखाला आता सुखाची नजर लागली आहे. ही नजर तुम्हाला एका नव्या अध्यायाकडे नेणार आहे. कामाच्या क्षेत्रात तुम्हाला मिळणाऱ्या स्थैर्याचे संकेत खूप मजबूत आहेत. तुम्हाला चालू असलेल्या प्रोजेक्टमध्ये संधी मिळतील. ज्यांनी तुमची कदर केली नाही तेही तुमच्या कामाची किंमत ओळखतील. तुम्हाला स्वतःच्या क्षमतांवर विश्वास वाटेल. ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात तुम्ही घेतलेले प्रयत्न आता फळ देण्यास सुरुवात करतील. संपर्क वाढतील, नवे लोक भेटतील आणि योग्य ठिकाणी तुमचे नाव पोहोचेल. जुन्या चुका मनातून पुसल्या जातील आणि नवीन ऊर्जा तुमच्या पावलांना पुढे नेईल. हा काळ तुमच्यातील नेतृत्व गुणांना पुन्हा जागृत करेल. तुमच्या घरगुती जीवनातही शांततेचा आणि प्रेमाचा प्रवास सुरू होईल. जिथे मतभेद होते तिथे संवाद वाढेल. जिथे अंतर होतं तिथं जवळीक निर्माण होईल. तुमच्या घरातील वातावरण मोकळं होईल. तुमचे विचार ऐकले जातील. तुमच्यावर असलेल्या अपेक्षांचे ओझे आता हळूहळू हलके होईल. तुम्ही घरातल्या लोकांसोबत वेळ घालवाल, तणाव गेलेला जाणवेल आणि कुटुंबातील काही व्यक्ती तुमच्या जीवनात महत्त्वाची भूमिका निभावतील. त्यांच्याकडून मिळणारा हा आधार तुमच्यासाठी खूप मोठा बळ बळ ठरेल. करिअर, भविष्य, प्रगती याबाबत तुम्हाला मिळणारे निर्णय हे अत्यंत योग्य असतील. तुमच्यावर वरिष्ठांचा विश्वास खूप वाढेल. सहकार्यांचे सहकार्य मिळेल. नवीन कामांच्या ऑफर येऊ शकतात. काहींना बढती किंवा पगारवाढीची संधी देखील मिळू शकते. ज्यांना नोकरी बदलण्याची खूप इच्छा आहे त्यांच्यासाठी हा काळ खूप शुभ आहे. व्यवसायात नवीन व्यवहार, नवीन पार्टनरशिप, नवीन कल्पना फायदेशीर ठरतील. तुमच्या मनात असणारी व्यवसाय वाढ आता वास्तवात उतरू शकते.
आर्थिक बाबतीत हा महिना मजबूत आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. काहींना अनपेक्षित आर्थिक मदत मिळेल. तुम्ही नवीन गुंतवणुकीचा विचार करू शकता. भूतकाळातील आर्थिक नुकसान आता भरून निघेल. घर, जमीन, वाहन अशा गोष्टींचे व्यवहार तुमच्यासाठी सकारात्मक असतील. पैशांच्या बाबतीत तुम्हाला सुरक्षितता वाटेल. स्थैर्याची भावना वाढेल. प्रेमसंबंधांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल. जोडीदारासोबत ऐकणं, बोलणं आणि परस्परांना समजून घेणं आता सोपं होईल. गैरसमज मिटतील. नात्यात गोडवा येईल. सिंगल असणाऱ्यांसाठी नवीन ओळखी, नवीन भेटी आणि नवीन सुरुवातीच्या शक्यता असतील. जुन्या जखमा हळूहळू भरून येतील. मन प्रेमाला पुन्हा स्वीकारण्यास तयार होईल. आरोग्य तुमच्या बाजूने राहील. छोट्या मोठ्या त्रासांमध्ये सुधारणा होईल. झोप चांगली येईल. मानसिक ताजेपणा जाणवेल. तुमची ऊर्जा वाढेल आणि तुम्ही शरीराकडे योग्य काळजीपूर्वक पाहायला सुरुवात कराल. मन शांत राहिल्यामुळे शरीरही तुमचं स्थिर राहील. एखादी चांगली बातमी मिळण्याचे संकेत प्रबळ आहेत. घरात एखादा सणासुदीचा माहोल बनेल. एखादी नवी गोष्ट सुरू होईल. तुम्हाला मिळणारे सन्मान, आदर किंवा कौतुक तुमचा आत्मविश्वास वाढवतील. अचानक आलेल्या संधी तुमच्या पुढील आयुष्याचा मार्ग बदलतील. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. भाग्यवान ठराल. घर, परिवार, करिअर, नातेसंबंध अशा अनेक विषयांवर निर्णय घेण्यासाठी तुम्ही सक्षम व्हाल. तुमचे निर्णय योग्य ठरतील. तुम्हाला परिस्थितीचे विश्लेषण करण्याची क्षमता वाढेल. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय तुम्हाला सुरक्षिततेकडे आणि प्रगतीकडेच नेईल. लोक तुमच्यातील बदल जाणवतील. तुमचे बोलणे, तुमचा विचार, तुमची ऊर्जा सगळं काही इतरांना आकर्षित करेल. तुम्हाला दिलेला सल्ला लोक गंभीरतेने ऐकतील. तुमचे शब्द प्रभावी होतील. तुमच्यातील नेतृत्वगुण, दयाळूपणा आणि अंतर्मुख शक्ती प्रकट होईल. भीती, शंका, ताण, चिंता या सगळ्या गोष्टी आता हळूहळू दूर होत जातील. तुम्हाला तुमच्या भविष्याबाबत स्पष्टता दिसेल. तुम्ही तुमच्या क्षमतांना पुनश्च शोध द्याल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण होऊ शकतं. फक्त प्रयत्नांची दिशा योग्य मिळाली पाहिजे आणि डिसेंबर हीच दिशा देत आहे. शांततेचा हा काळ तुम्हाला आतून खूप काही शिकवणार आहे. तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे निरीक्षण कराल. भूतकाळातील चुका शिकवण देतील आणि भविष्याच्या दिशेसाठी तुम्हाला परिपूर्ण तयार करतील. तुमच्यातील समजूतदारपणा वाढेल. तुम्ही आधीपेक्षा मजबूत, शांत आणि स्पष्ट व्हाल. तूळ राशीच्या जातकांनो, डिसेंबर हा तुमच्यासाठी परिवर्तनाचा, प्रगतीचा आणि नव्या सुरुवातीचा काळ आहे. तुम्ही अनुभवणार असलेली सोन्याची वाट म्हणजे फक्त आर्थिक लाभ नाही, तर एकूणच जीवनातील सुधारणा. तुमच्या दुःखाला सुखाची नजर लागली आहे. पुढे जात राहा, कारण विश्व आता तुमच्या बाजूने आहे. तुमच्या प्रत्येक पावलासोबत नवीन दार उघडत आहे. आता तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने उज्ज्वल दिवस सुरू होत आहेत. तूळ राशीच्या जातकांनो, डिसेंबरमध्ये तुम्हाला मिळणारे हे संकेत अचानक नाहीत, तर तुमच्या अनेक महिन्यांच्या धैर्याचे फळ आहे. तुम्ही जे काही सहन केले, त्याचा आता योग्य परिणाम तुम्हाला मिळणार आहे. लक्षात ठेवा, सुख उशिरा येतं, पण जेव्हा येतं तेव्हा जीवनच बदलून जातं. हा महिना तुमची वाट उजळण्यासाठी, तुमच्या विश्वाला पुन्हा जगवण्यासाठी आणि दुसऱ्यांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आला आहे. स्वतःवरचा विश्वास कधीच सोडू नका. तुम्ही जे बियाणे पेरले आहे त्याचे फळ आता मिळणार आहे. पुढे चालत राहा, स्थिर राहा आणि या नव्या मार्गावर आत्मविश्वासाने पाऊल टाका, कारण तुमच्यासाठी तयार झालेली सोन्याची वाट आता तुम्हीच आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, आता विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.